Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ पंधरावा क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण saravsanch पंधरा पॉईंट सहा सोडवणार आहोत, पण त्याआधी हा saravsanch सोडवत असताना जी आपल्याला बेसिक माहिती लागणार आहे ती पाहूयात. तर वर्तुळाच्या त्रिज्येला आपण आर म्हणतो, त्या वर्तुळ आणि वर्तुळाचा व्यास आहे त्याला आपण डी म्हणतो. वर्तुळाचा परीघ टू पाय आर या सूत्राने आपण काढतो आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर वर्ग या सूत्राने आपण काढतो. जर वर्तुळाची त्रिज्या दिली असेल आणि व्यास जर आपल्याला काढायचा असेल तर आपण डी भागिले दोन म्हणजे व्यास भागिले दोन हे सूत्र वापरतो, किंवा व्यास दिला असेल आणि त्यावरून आपल्याला त्रिज्या काढायची असेल तर या सूत्राचा आपण वापर करतो. आणि जर व्यास दिला असेल आणि त्यावरून त्रिज्या काढायची असेल तर काय होईल, टू दोन गुणिले आर म्हणजेच काय होतो, व्यास मिळतो. तर ही माहिती तुम्ही नोटमध्ये लिहून ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याजवळ तुम्ही ठेवू शकताय. saravsanch पंधरा पॉईंट सहा मधील पहिला प्रश्न आहे, खाली वर्तुळांच्या त्रिज्या दिल्या आहेत त्या वर्तुळांची क्षेत्रफळे काढा. तर आपल्याला तर तीन त्रिज्या दिलेल्या आहेत, पहिली अठ्ठावीस सेंटीमीटर आहे, दुसरी दहा पॉईंट पाच सेंटीमीटर आहे आणि तिसरी सतरा पॉईंट पाच सेंटीमीटर आहेत. तर यात दिलेल्या माहितीतून आपल्याला त्या वर्तुळांची क्षेत्रफळे काढायची आहेत. पहिला प्रश्न, त्रिज्या इथे आर बरोबर अठ्ठावीस सेंटीमीटर आहे म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. पायची किंमत माहिती आहे आपल्याला किती आहे, पायची किंमत बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा सुद्धा आपण घेऊ शकतो. तर आपण ते बावीस छेद सात घेतोय गुणिले आर किती आहे अठ्ठावीस, म्हणून अठ्ठावीसचा वर्ग म्हणजेच काय अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस, किंवा ते आपण अठ्ठावीसचा वर्ग सुद्धा लिहू शकतो. बरोबर काय होईल तर ते सोपे रूप देऊयात, सात एके सात आणि सात चौक अठ्ठावीस म्हणजेच काय होईल बावीस गुणिले चार गुणिले अठ्ठावीस. मग बावीस चौक किती येतं तर अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी गुणिले अठ्ठावीस हा गुणाकार करूयात. तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर दोन हजार चारशे चौसष्ट म्हणजेच काय असेल दोन हजार चारशे चौसष्ट चौरस सेंटीमीटर. म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ काय मिळाले आपल्याला दोन हजार चारशे चौरस चौसष्ट चौरस सेंटीमीटर. यानंतर दुसरा प्रश्न, त्रिज्या आर बरोबर दहा पॉईंट पाच सेंटीमीटर, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग. मग काय होईल, पाय किती आहे बावीस छेद सात गुणिले आर किती आहे दहा पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच बरोबर. आता सोपे रूप देऊया, तिथे दशांश चिन्ह नाही असं आपण समजून भाग देऊ शकतो. सात एके सात, सात एके सात, दहातून सात गेले तीन उरतील आणि हे पाच म्हणजे पस्तीस, म्हणजे काय साता पाचा पस्तीस म्हणजे एक पॉईंट पाच येईल. बरोबर बावीस गुणिले एक पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच बरोबर. हा जर गुणाकार केला आपण तर तो गुणाकार किती मिळतो आपल्याला तर तीनशे शेहेचाळीस पॉईंट पन्नास बरोबर. काय लिहू शकतो आपण तीनशे शेहेचाळीस पॉईंट पाच असंही लिहू शकतो. हे काय असेल चौरस सेंटीमीटर.
म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर तीन हजार तीनशे शेहेचाळीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर. यानंतर तिसरा प्रश्न, त्रिज्या आर बरोबर सतरा पॉईंट पाच सेंटीमीटर म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर काय होईल? पाय किती आहे बावीस छेद सात गुणिले आर किती आहे आपला सतरा पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच. आता याला सोपं रूप देऊयात. काय होईल? सात एक्के सात, सात दुनी चौदा, सतरातून चौदा गेले उरतील तीन आणि हे पाच म्हणजे साता पाचा पस्तीस म्हणजेच काय दोन पॉईंट पाच बरोबर काय होईल? बावीस गुणिले दोन पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच यांचा जर आपण गुणाकार केला तर तो आपल्याला किती मिळतो? तर नऊशे बासष्ट दशांश चिन्ह पन्नास किंवा नऊशे बासष्ट पॉईंट पन्नास. हेच आपण कसं लिहू शकतो? तर नऊशे बासष्ट पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर. वर्तुळाचे क्षेत्रफळ काय मिळाले आपल्याला? तर नऊशे बासष्ट पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर. यानंतर दुसरा प्रश्न, खाली काही वर्तुळांची क्षेत्रफळ दिली आहे त्या वर्तुळांचे व्यास काढा. तर इथं पहिलं दिलेलं आहे एकशे शहात्तर चौरस सेंटीमीटर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस चौरस सेंटीमीटर आणि तिसरा प्रश्न आहे बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर चौरस सेंटीमीटर. ही आपल्याला क्षेत्रफळ दिलेली आहे, तर त्यावरून आपल्याला काय करायचं आहे? व्यास काढायचा आहे. चला तर मग ते वर्तुळाचे क्षेत्रफळ एकशे शहात्तर चौरस सेंटीमीटर आपल्याला दिलेलं आहे. मग वर्तुळाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे? पाय आर वर्ग. क्षेत्रफळ किती दिले आपल्याला इथे? एकशे शहात्तर. पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात गुणिले आर वर्ग. मग काय होईल? बाजूंच्या अदलाबदल करूयात. मग काय होईल? आर वर्ग बरोबर काय मिळेल आपल्याला? एकशे शहात्तर गुणिले सात छेद बावीस. आता हा भागाकार करूयात. बावीसच्या पाड्यामध्ये एकशे शहात्तर येतं, तर बावीस एके बावीस आणि बावीस आठे एकशे शहात्तर बरोबर काय होईल? आठ गुणिले सात. म्हणून आर वर्ग बरोबर आठ गुणिले सात यांचा गुणाकार काय मिळेल आपल्याला? छप्पन. मग छप्पन हा कशाचा आता वर्ग आहे का? तर नाही. मग आर बरोबर काय मिळेल आपल्याला? म्हणून आर बरोबर काय मिळेल आपल्याला? वर्गमुळात छप्पन. कारण छप्पन हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही आपल्याला माहिती आहे, म्हणून आर बरोबर वर्गमुळात छप्पन मिळेल आपल्याला. व्यास बरोबर काय आहे? दोन गुणिले आर म्हणजेच काय? दोन गुणिले त्रिज्या. म्हणून काय होईल? दोन गुणिले वर्गमुळात छप्पन होईल, कारण आर आपल्याला वर्गमुळात छप्पन मिळालेला आहे. बरोबर काय असेल? दोन गुणिले वर्गमुळात छप्पन हे आपण असेही लिहू शकतो सेंटीमीटर. व्यास किती मिळाला आपल्याला? म्हणून व्यास बरोबर दोन गुणिले वर्गमुळात छप्पन सेंटीमीटर. यानंतर दुसरा प्रश्न, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस सें चौरस सेंटीमीटर. तर क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे. मग वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय? पाय आर पाय आर वर्ग. क्षेत्रफळ किती आहे? तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस. पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग. म्हणून आर वर्ग बरोबर काय मिळेल आपल्याला? तर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस गुणिले सात भागिले बावीस.
आर वर्ग बरोबर काय होईल? आता याला सोपं रूप देऊयात आपण. तर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस आहे, तो पॉईंट आपण दशांश चिन्ह घालवतो आहोत, म्हणजेच काय होईल तर छेदामध्ये शंभर येईल. गुणिले सात गुणिले बावीस. आता याचा भागाकार करूयात. बावीसने या संख्येला जर आपण भाग दिला तर तो भागाकार किती मिळतो आपल्याला? तर एक हजार सातशे ब्याण्णव मिळतो, गुणिले सात छेद शंभर. हा भागाकार आपण बाजूला करून पाहू शकता. काय होईल? तर एकशे एक हजार सातशे ब्याण्णवचे आपण काय करूयात, अवयव पाडूयात, त्याला सोपं रूप देऊयात. त्याचं काय होईल, दोन दोनशे छप्पन्न गुणिले सात. जर हा गुणाकार केला तर तो आपल्याला काय मिळतो, एक हजार सातशे ब्याण्णव मिळतो. आणि हे गुणिले सात आहे तसे राहतील, भागिले शंभर. म्हणजेच काय होईल, दोनशे छप्पन हा कशाचा वर्ग आहे माहिती आहे आपल्याला, तर दोनशे छप्पन्न हा सोळाचा वर्ग आहे, गुणिले सात गुणिले सात म्हणजे काय होईल, सातचा वर्ग छेद शंभर हा कशाचा वर्ग आहे तर दहाचा वर्ग. म्हणून आर बरोबर काय मिळेल तर सोळा गुणिले सात भागिले दहा किंवा छेद दहा. कारण तर आरचा वर्ग आहे, बरोबर चिन्हाच्या अलीकडील देखील सगळ्या संख्यांचा आपण वर्ग करतोय, म्हणून आर बरोबर काय होईल, सोळा गुणिले सात छेद दहा. सोळा गुणिले सात किती येतं तर एकशे बारा छेद दहा बरोबरच काय होईल अकरा पॉईंट दोन. म्हणजेच आर बरोबर काय मिळेल आपल्याला अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर. आर बरोबर अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर मिळालेलं आपल्याला. मग व्यास बरोबर काय होईल, दोन गुणिले आर म्हणजेच दोन गुणिले त्रिज्या, म्हणून दोन गुणिले अकरा पॉईंट दोन हा जर आपण गुणाकार केला तर काय मिळेल, व्यास बरोबर काय मिळेल आपल्याला बावीस पॉईंट चार सेंटीमीटर. तर व्यास आपल्याला मिळालेला आहे. यानंतर तिसरा प्रश्न, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर चौरस सेंटीमीटर. वर्तुळाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे तर पाय आर वर्ग. तर आता आपण ते किमती देऊयात ह्या. तर बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर बरोबर काय होईल, पाय किती आहे बावीसशे सात गुणिले आर वर्ग, म्हणून आर वर्ग बरोबर काय होईल तर बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर गुणिले सात भागिले बावीस.
जर आपण बावीसने बारा हजार चारशे चौऱ्याहत्तरला भाग दिला तर तो भागाकार किती येतो? पाचशे सदुसष्ट. म्हणून हे गुणिले सात आहेत तसे. आता याला सोपं रूप देऊयात. आर वर्ग बरोबर पाचशे सदुसष्ट गुणिले सात बरोबर काय होतं तर एक्क्याऐंशी गुणिले सात जर आपण केलं तर हा गुणाकार आपल्याला पाचशे सदुसष्ट मिळतो. गुणिले सात आहे तसे राहतील, कारण आपल्याला आर वर्गची किंमत काढायची, आरची किंमत काढायची आहे. मग आर वर्ग बरोबर काय मिळालं आपल्याला? एक्क्याऐंशी गुणिले सात गुणिले सात. आर वर्ग बरोबर काय होईल? एक्क्याऐंशी कशाचा वर्ग आहे? नऊचा वर्ग आहे. गुणिले सात गुणिले सात काय होईल? सातचा वर्ग. म्हणून आर बरोबर काय मिळेल आपल्याला? तर नऊ गुणिले सात. म्हणून आर बरोबर नऊ गुणिले सात किती येतं? हा गुणाकार माहिती आहे आपल्याला किती येतो? त्रेसष्ट. म्हणून आर बरोबर काय मिळालं आपल्याला? त्रेसष्ट सेंटीमीटर. व्यास बरोबर काय? दोन गुणिले आर बरोबर काय होईल? दोन गुणिले त्रेसष्ट होईल. तर हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर एकशे सव्वीस. म्हणून व्यास बरोबर काय येईल? एकशे सव्वीस सेंटीमीटर. यानंतर तिसरा प्रश्न, एका वर्तुळाकार बागेचा व्यास बेचाळीस मीटर आहे, त्या बागेभोवती तीन पॉईंट पाच मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. तर ही वर्तुळाकार बाग आहे आणि हा रस्ता आहे, तर या रस्त्याचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. इथे बागेचा व्यास बरोबर बेचाळीस मीटर आपल्याला दिलेला आहे, मग त्यावरून त्रिज्या काढूया. त्रिज्या आर बरोबर काय होईल? तर डी भागिले दोन, हे सूत्र माहिती आहे आपल्याला. तर डी म्हणजेच काय? व्यास. म्हणून काय होईल? बेचाळीस भागिले दोन बरोबर काय होईल? एकवीस. एकवीस काय असेल? त्रिज्या आर बरोबर एकवीस मीटर. यानंतर बागेभोवती असणाऱ्या रस्त्याची रुंदी तीन पॉईंट पाच मीटर आपल्याला दिलेली आहे. या मग काय करूयात आपण? तर बाहेरील वर्तुळाची त्रिज्या काढूयात आधी आपण. बाहेरील वर्तुळाची त्रिज्या कॅपिटल आर बरोबर काय होईल? आर अधिक रस्त्याची रुंदी. आर म्हणजे काय? त्रिज्या अधिक रस्त्याची रुंदी. म्हणून आर बरोबर काय मिळेल आपल्याला? हे किती आहे? त्रिज्या किती आहे? एकवीस अधिक रस्त्याची रुंदी किती आहे? तीन पॉईंट पाच. त्यांची बेरीज करूया. त्यांची बेरीज किती होते? तर चोवीस पॉईंट पाच मीटर. म्हणजेच बाहेरील वर्तुळाची त्रिज्या आपल्याला आपल्याला किती मिळाली? तर चोवीस पॉईंट पाच मीटर. म्हणून रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर बाहेरील वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा आतील वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय होईल? तर पाय आर वर्ग. वर्तुळाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? पाय आर वर्ग वजा काय होईल? पाय आर वर्ग. म्हणजेच काय होईल? पाय आपण इथे सामायिक आहे म्हणून तो बाहेर घेऊयात. पाय कंसात आर वर्ग वजा आर वर्ग. तर याची किमती ठेवूयात यामध्ये. काय होईल? पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात तर आर वर्ग किती आहे तर चोवीस पॉईंट पाच मीटर, म्हणून चोवीस पॉईंट पाचचा वर्ग वजा आर किती होता एकवीस, तर एकवीसचा वर्ग कंस पूर्ण बरोबर काय होईल बावीस छेद सात आहे तसे राहतील. कंसात चोवीस पॉईंट पाचचा वर्ग किती आहे तर सहाशे पॉईंट पंचवीस वजा एकवीसचा वर्ग काय आहे तर चारशे एक्केचाळीस. आता यांची वजाबाकी करूयात. हे बावीस छेद सात आहेत तसे राहतील गुणिले सहाशे पॉईंट पंचवीस वजा चारशे एक्केचाळीस यांची वजाबाकी केली तर ती किती मिळते एकशे एकोणसाठ पॉईंट पंचवीस. आता सातने आपण जर याला भाग दिला तर काय मिळेल बावीस गुणिले हे बावीस आहे तसे लिहितो आपण आणि सातने यातला भाग देतोय, हा भागाकार मिळतो आपल्याला बावीस पॉईंट पंच्याहत्तर. त्यानंतर आता यांचा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर पाचशे पॉईंट पन्नास. म्हणून त्या रस्त्याचे क्षेत्रफळ पाचशे पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर आहे. पाचशे पॉईंट पन्नास आपण कसे लिहू शकतो तर पाचशे पॉईंट पाच असे आपण लिहू शकतो. तर समजलं तुम्हाला आपण कसं सोडवलं ते. यानंतर चौथा प्रश्न, एका वर्तुळाचा परीघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. इथे वर्तुळाचा परीघ बरोबर अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आपल्याला दिलेला आहे. वर्तुळाचा परीघ बरोबर काय आहे सूत्र तर टू पाय आर. वर्तुळाचा परीघ किती आहे अठ्ठ्याऐंशी बरोबर काय होईल दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर. म्हणून आर बरोबर काय होईल तर अठ्ठ्याऐंशी गुणिले सात भागिले काय होईल दोन गुणिले बावीस. आर बरोबर हा भागाकार करूयात बावीस एके बावीस, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बे एके बे, बे दोन्ही चार म्हणजे दोन गुणिले सात होईल. म्हणून आर बरोबर किती मिळेल आपल्याला चौदा सेंटीमीटर. इथे आपल्याला वर्तुळाचा परीघ दिला होता, त्यावरून आपण वर्तुळाची त्रिज्या आर बरोबर चौदा सेंटीमीटर मिळवली आहे. आता आपण वर्तुळाचे क्षेत्रफळ काढूयात. तर वर्तुळाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे तर पाय आर वर्ग. मग पाय किती आहे बावीस छेद सात गुणिले आर किती आला आपला चौदा, म्हणजेच काय चौदा गुणिले चौदा. याला सोपं रूप देऊयात, सात एके सात, सात दोन्ही चौदा म्हणजे काय होईल बावीस गुणिले दोन गुणिले चौदा. आता याचा गुणाकार करूयात, काय होईल बावीस दुनी चव्वेचाळीस गुणिले चौदा. हा गुणाकार केला तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला चव्वेचाळीस गुणिले चौदा तर सहाशे सोळा, म्हणजेच काय सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. म्हणून वर्तुळाचे क्षेत्रफळ किती मिळाले आपल्याला आता सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.